ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप भारी आणि ज्यांची पण लहान मुलं असतील त्यांना हा अनुभव ऐकवा. तर हा अनुभव रेखा म्हणून आहे. तर ती तिच्या आईंनी हा अनुभव माझ्यापर्यंत आणलेला आहे. तर ती 8वी का 9वीला काहीतरी आहे आणि तिच्या आई सांगत होत्या, ती म्हणजे तिला बोलायला त्या देत होत्या फोनवरती, पण ती लाजत होती का काय माहिती नाही, काय काय होतं आणि फक्त हसण्याचा तिचा आवाज येत होता. आई तिचा अनुभव सांगत होत्या. आणि झालं असं की त्यांच्या घरी ॲनिव्हर्सरी होती तिच्या, म्हणजे चुलत बहिणीची, तिच्या म्हणजे रेखाच्या चुलत बहिणीची ॲनिव्हर्सरी होती आणि त्यावेळेला सगळेजण डान्स करणार होते. तर ती डान्स करणार म्हणून तिनं काय केलेली, आईंजवळ बोललेली होती की आई आणि माझा डान्स ना खूप भारी होऊ दे आणि मी रोज आजपासून 2 माळ म्हणजे जास्त करेन, नामस्मरणाच्या 2 माळ जास्त करेन. तर हे जे आहे ना, हे घरून खरंच शिकवायला पाहिजे मुलांना की हे म्हणतात ना, हे पण खूप मोठी गोष्ट आहे की 2 माळ म्हणजे ती निदान 1 माळ तरी घरी करत असेल आणि लहान वयापासून जर हे लावलं ना तर मोठ्या वयात जास्त म्हणजे नाही त्यांना हे करावं लागत आणि मोठ्या वयात त्यांची जास्त काळजी पण आपल्याला करावं लागत नाही, का तर ती गुरुमार्गात असतात ती मुलं, त्यामुळे त्यांची काळजी करावी लागत नाही आईवडिलांना जास्त. तर विषयांतर होते ते जाऊ दे. मग तर ती आईंना बोलत होती की आई माझा डान्स खूप छान होऊ दे आणि 2 माळ मी जास्त करेन रोज आजपासून. तर तिनं पहिल्या दिवशी केल्या आणि माझा लवकरात लवकर डान्स बसू दे, हां माझा जो डान्स आहे तो एकदम छान बसू दे आणि लवकरात लवकर बसू दे. तर 2 दिवसाच्या आत तिचं पूर्ण डान्स तयार झालेला होता आणि खूप छान तिचं तयारी झालेली होती 2 दिवसाच्या आत. आणि 2-3 दिवस ती सलग हे करत होती, 2-2 माळ जास्त करत होती नामस्मरणाच्या. त्यातही म्हणतात की तिच्याकडनं 2-2 माळी जास्त होताना मला पण भारी वाटायला लागलं की बाबा म्हणजे कुठल्या तरी आशेनं का असेना पण नामस्मरणाला पोरगी आपली आणखी 2 माळी जास्त करायला लागलेली आहे. आणि मी तिला म्हटलं पण की आणि रोज असं जर कायमचाच नेम केलास की 2-2 माळी जास्त करायचं तर तुला बघ किती फायदा होईल. 2 दिवसात तू म्हणत होतीस लवकर डान्स बसावा, तर तुझं 2 दिवसात एवढी छान मस्त बसलाय, ते असं झालं. आणि अजून 15 दिवस बाकी होते प्रोग्रॅमला, तोपर्यंत इतका छान डान्स बसलेला की मलासुद्धा वाटलं म्हणला की किती भारी आणि आईंचीच कृपा, एवढा मस्त डान्स करायला लागला. आणि म्हणजे अगदी व्यवस्थित तिच्या स्टेप्स चुकत नव्हत्या, तिला आठवणीत राहत होतं सगळं, व्यवस्थित करायला लागलेली म्हटलं. आणि मग ती 2-3 दिवस तिनं व्यवस्थित नामस्मरणाच्या माळी केल्या. त्याच्यानंतर ती सारखी म्हणजे डान्सच्या ह्याच्यात आणि आपल्याच ह्याच्यात की काय घालायचं आहे, मग हे करायचं आहे मला, ते वेअर करायचं आहे प्रोग्रामला, हे करायचं ते करायचं, असं करत ती माळ चुकवायला लागली. आणि तिच्या आई तिला म्हटल्या की म्हणजे त्यांनी आठवण पण करून दिली की माळी करत जा रोज, 2 माळी जास्त करणार म्हणून आईंपुढं बोललेली आहेस तर ते कर. तर हा मी करते, हा मी करते. आणि रोज म्हणता ती मुलगी म्हणता, आणि तिच्या आई सांगत होत्या तर ती हसत होती तिथं बाजूला. आणि ती प्रार्थना करत होती आईंना रोज, म्हणजे माळी चुकल्या की संध्याकाळी, आई मी उद्या नक्की करते, आजच्यापुरतं मला माफ करा, असं म्हणून ती रोज म्हणत होती. आणि सलग 3 ते 4 दिवस ती तशी करत होती. तरी पण म्हणजे काही नाही, तिचा डान्स वगैरे व्यवस्थित रोजच्या रोज रियाज चालू होता, प्रॅक्टिस चालू होती, सगळं व्यवस्थित करत होती, सगळं सगळं झालं. आणि मग नंतर ती आपण म्हणतोय ना, ज्यावेळेला सगळ्या गोष्टी व्यवस्थित व्हायला लागतात आणि तरीसुद्धा मी परवा एका ह्याच्यामध्ये सांगितलं त्याप्रमाणे काही आपल्यावर जर फरक पडला नाही, सगळ्या जरी आपण सेवा नाही करायला लागलो तरी पण सगळं व्यवस्थित आहे तसंच चालू राहिलं की मग आपल्याला त्या सेवेचं मग मूल्य कळत नाही. मग असं वाटतंय हां काय आपण सेवा चुकवली तरी पण आई बघतायत आपल्याकडं, जरी चुकवली तरी पण आई काय आपल्याला हे करत नाही आहेत, असं आपल्या ह्याच्यात असतोय आपण. म्हणजे आपल्या चुकांवर आपण पांघरून घालतोय आणि पुढं तसंच कंटिन्यू करत राहतोय आपण. आणि ती मग 3-4 दिवस झाले सेवा चुकतच होती, रोज नुसती माफी मागत होती म्हटल्या त्या, त्यांच्या आई तिच्या आई सांगत होत्या की रोज नुसती माफी मागत होती आणि परत दुसऱ्या दिवशी आहे तसंच आहे. आणि खूप छान, मी पण म्हटलं तिला 1-2 वेळा, एवढा छान डान्स बसलाय तुझा आणि आईनी तुला इतकं छान हे केलेलं आहे आणि आता तुझं सगळं तयारी वगैरे काय घालायचं काय नाही, का कसं हे करायचं सगळं तुझं ठरलेलं आहे, तू सेवा 3-4 दिवस झाले परत आता चुकवायला लागलेली आहेस, तरी पण नाही गं मी करते, नाही गं मी करते, असं करत तिनं पुढचे सगळे दिवस तसे घालवले. आणि तरी पण तिचा डान्स वगैरे अगदी व्यवस्थित ते चालू होता, रोज प्रॅक्टिस वगैरे व्यवस्थित चालू होती, सगळं चालू होतं. आणि ज्या वेळेला आता 2 दिवस राहिलेले आहेत आणि तरीसुद्धा मग तिनं 2 दिवस राहिलेत आता प्रोग्रॅमला म्हटल्यावर 2 दिवसाच्या आधी आईंना प्रार्थना केली, आई माझ्याकडून फार चुकलं आहे आणि मी इतके दिवस झाले माळी करतो म्हटलेलं, खरं माझ्याकडनं 1-2च दिवस 2-3च दिवस झालं, परत माझ्याकडनं चुकवलं गेलेलं आहे, पण हा प्रोग्रॅम झाला की मी परत 8-10 दिवस 2-2 माळी करेन, असं तिनं आईंपुढं बोलली माफी मागून. आणि प्रोग्रॅमला 2 दिवस होते.
2 दिवस होते आणि अचानक प्रोग्रॅमच्या आदल्या दिवशी तिला इतका फणफणून ताप आला, म्हणजे काहीच कारण नाही आणि ताप आला म्हटला. आणि इतका ताप आला आणि दवाखान्यात नेलं. त्याच्यानंतर मग आम्हाला वाटलं की इंजेक्शन वगैरे केल्यावर ताप कमी होईल. मग ताप आल्या आल्याच मी लगेच तिला बोलले म्हटल्या की बघ, तुला मी सांगत होते, आईंपुढं, गुरूंपुढं, देवापुढं बोललेलं कुठलंही नवस असू दे, कुठलीही गोष्ट असू दे, ती केली गेली पाहिजे आपल्याकडून. आणि तू चुकवलीस आणि बरोबर आदल्या दिवशी तुला असं झालेलं आहे. आणि ते मग ती जाऊन माफी मागितली आईंची की आई मला बरं करा, मी सेवा चुकवणार नाही परत, काय पण जे बोललेलं असेल ते मी उपासना जे पण असेल ते मी कंटिन्यू करेन, मी कधीही असं करणार नाही. आपण म्हणतोय ना, एकदा गुरुपरीक्षा घेतात, परत आपल्याला खूप जास्त काहीतरी चांगलं देतात आणि ते चांगलं मिळाल्यानंतर ते टिकवणं आपल्या हातात असते. आपण जर मधनंच सेवा सोडली किंवा चुकवली तर बरेच दिवस चांगले जाऊ शकतात. मी मागं पण एकदा सांगितलेलं, बरेच दिवस चांगले जाऊ शकतात आणि मधनंच एकदम फटका बसू शकतोय किंवा काही काही वेळेला लगेचच फटका बसतोय आणि त्यावेळेला आपण एकदम सावध होतोय. पण एकेकांना बऱ्याच दिवसानंतर फटका बसतो ना, त्यामुळं मग ते फार हे असते आणि तेवढ्या अवधीत आपल्यावर गुरूंची अवकृपा झाल्यासारखी झालेली असते. म्हणजे गुरु आपल्यावर नाराज असतात आणि ते लगेच प्रसन्न होत नाहीत, हे मात्र आहे. आणि मग तिनं माफी मागितली, सगळं झालं, पण तरीसुद्धा दुसऱ्या दिवशी तिचा ताप अजिबात उतरला नाही. शेवटी तिला आणि तिच्या आईला घरी राहायला लागलं. तिचा ताप उतरला नाही त्या दिवशी आणि तिच्या आणि तिच्या आईला घरी राहायला लागलं आणि सगळेजण कार्यक्रमाला गेले <laughs> आणि तिला मात्र ते फंक्शन अटेंड करता आलं नाही, इतका तिला जास्त ताप होता. आणि त्याच्यानंतर 2 दिवसानं तिचा ताप कमी आला. फंक्शन झाल्यावर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ताप तिचा कमी आला. मग हे जे आहे त्या म्हणतात की इतके दिवस तिची तयारी चालू होती आणि इतके दिवस म्हणजे ती काय अगदी छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा तयारी करत होती की मी हे करणार ते करणार, ह्या अशा गोष्टी होतात. आणि मग आता ज्यावेळेपासून ती आजारी पडली त्यावेळेपासून तिनं कंटिन्यू जितक्या दिवसांची तिनं ठरवलेली होती इथनं पुढं तेवढे दिवस मी आई कंटिन्यू सेवा करेन म्हणून मी ती सेवा करायला लागलेली आहे म्हटली. आणि हा अनुभव ती म्हणत होती की ताईला सांग आणि शेअर करायला. तर हा अनुभव म्हणजे जे पण छोटे असतील, आपल्यासारख्या मोठ्या असतील असू देत, वयस्कर असू दे, कुणी असू दे, मध्यम असू देत, सगळ्यांसाठी आहे हे. आपण आईंनी पण एका ठिकाणी सांगितलेलं आहे की देव आणि गुरु ह्यांना दिलेला शब्द तंतोतंत आपल्याला पाळता आला पाहिजे.
नाहीतर मग त्यांची अवकृपा झाली तर आपल्याला देव पण देवाची अवकृपा झाली तर गुरु वाचवतात त्यातनं, पण गुरूंची अवकृपा झाली तर कुणी वाचवू शकत नाही गुरूंशिवाय. मग हे तर ह्या अशा गोष्टी होतात. म्हणून सेवा किंवा उपासना ही व्यवस्थित आपल्याकडून होत असेल त्याच सेवा हातात घ्यायच्या. म्हणजे 1.5 तासाची आपली आहे आणि एक 1.5 तासाची मी रोज करेन, आईंना प्रार्थना केली आणि ती आपल्याकडनं होऊ शकत नसली तर ते जबाबदारी घ्यायची, थोडं टाळायचं, नाही तर मग ते कंटिन्यू व्यवस्थित करायला पाहिजे. हे जे आहे हे खूप महत्त्वाचं आहे. माझा एक अनुभव मला ह्या वेळेला आठवला. म्हणजे आई म्हणत असेल काय किती डळमळीत श्रद्धा. एकदा बेळगावला आम्ही सेवेला गेलेलो होतो, पुस्तक सेवेला, आणि त्यावेळेला ना माझ्याबरोबर ज्या भगिनी होत्या 7 ते 8:30 सकाळचं प्रातस्मरण झालं की आपल्याला नाश्त्याचा प्रसाद असतो आहे आईंच्या मंदिरात, सगळ्यांना माहिती आहे. तर तो प्रसाद घेतल्यानंतर परत लगेच पुस्तक सेवेला असणारे पुस्तक सेवेला जातात थोड्या वेळात. मग मी आधी रूमवर गेले. मग माझ्याबरोबरच्या भगिनी म्हटल्या नाही आम्ही काय येणार नाही आहे, तू जा. मग आम्ही रूमवर गेले फ्रेश होण्यासाठी जरा, आणि माझ्याबरोबर कुणी नव्हतं आमच्या शाखेच्या, आणि मी एकटीच होते. आणि बाकीच्या मग रूममध्ये गेल्यानंतर तिथं बऱ्याच लेडीज होत्या आणि मग मी आतमध्ये गेले आणि त्या आवरत होत्या आणि त्यांनी आवरून बाहेर गेल्या आणि बाहेरून कडी घातली त्यांनी. आणि त्या वेळेला रूममध्ये मी एकटीच <laughs> आणि तुम्हाला माहिती आहे जे बेळगावला जे पण गेलेले आहेत सेवेला, आतमध्ये एवढी जास्त बाथरूम आणि रूम असतात आणि त्या सगळ्या रूम 2-3 रूम अशा त्या, आणि त्यांना कड्या होत्या सगळ्यांना बाहेरून आणि सगळेजण गेलेले. का तर त्या वेळेत प्रसाद त्यांनी घेतल्यानंतर त्याच्यानंतर थोड्या वेळानं सगळेजण पुस्तक सेवेला असणारे पुस्तक सेवेला ते जातात. आणि मला एवढी भीती वाटायला लागली की सगळेजण गेले आणि बाहेरून कडी घातला आणि बिल्डिंग पण त्यावेळेला सगळी रिकामीच, म्हणजे सगळ्याच फ्लोअरवरचे सगळेच गेलेले असतात, का तर सगळ्यांच्या सेवा असतात त्यावेळेला. आणि मी एवढी घाबरले आणि रडायला सुरुवात झाली माझी. आणि आई आता मी काय करू, सगळेजण गेले आणि मी दार इतकी जोरजोरात बडवायला लागलेले. आणि खाली कायम काकू आणि एक दादा असतात, बहुतेक त्यांचं नाव बाळूदादा का काहीतरी असं काहीतरी आहे, मला आता लक्षात नाही, मी आता बरेच वर्ष झाले जाऊन सेवेला. तर त्या खाली असतात, बहुतेक ते सुद्धा नव्हते का काय. आणि मी रूमचा दरवाजा वाजवत होते, वाजवत होते आणि एकदम घाबरले मी जोरात आणि म्हटलं आता काय करायचं, मला आता कोणच खोलत नाही का काय, सगळेजण गेले म्हटलं. का तर मी 2 मिनटं सलग वाजवत होते तर कुणीसुद्धा दरवाजा उघडेना. आणि रूममध्ये आईंचा फोटो होता आणि त्या फोटोकडे बघून मी इतकी घाबरून, आई तुम्ही येऊ नका <laughs> म्हणजे मला इतकं म्हणजे आईंकडे आपण सगळे याचना करतोय आणि आईंनाच म्हणायला लागले आई तुम्ही येऊ नका बरं का. आणि मी इतकी जोरजोरात रडायला लागले होते एकटीच. आणि वरनं एक दादा आले, राहिले होते बहुतेक, म्हणजे ते होते रूमवर, आणि ते आले आणि दरवाजा उघडला आणि मी ना अक्षरशः माझे डोळे भरले होते, तोंड माझं असं एकदम 2 मिनिटात रडून असं हे झालं एकदम, मी घाबरून, आणि इतकं माझ्या हातांना ते सगळीकडे घाम सुटलेला. आणि आई येऊ नका तुम्ही, आईंकडे बघेना पण मी फोटोला त्या मागं. आणि म्हटलं काय श्रद्धा. आणि दादांनी दरवाजा उघडला आणि मी रडताना म्हटला अगं ताई म्हटला, आणि का रडायला लागलास तू? मी म्हटलं अहो सगळेजण निघून गेले, बाहेरून कडी घातला. आणि मग ते म्हटले मग आपण आईंच्या हित आहे ना, मग आई आपल्या सोबत असतात, मग का घाबरायचं. आणि मग मी आईंकडे मागं बघितलं आणि जाताना मी माफी मागितली. आणि नंतर वाटायला लागलं काय अरे आपली किती श्रद्धा डळमळीत आणि किती गडूळ, म्हणजे आईंकडेच सगळं मागतोय आपण आणि म्हणतोय आई येऊ नका बरं का. म्हणजे किती काय हे असली श्रद्धा, म्हणजे कुठं आई एवढी म्हणजे नखा एवढी सुद्धा श्रद्धा नाही म्हणायला पाहिजे म्हटलं आपली. आणि तरी आईंनी खूप सावरून घेतलं, मला तर खूप सावरून घेतलं आईंनी. प्रत्येक क्षणाला माझ्या सगळ्या चुका पोटात घातल्या, अजून पण घालतात, म्हणजे आम्ही करत राहतोय, आई पदरात घेत राहतात, असं चालू असतंय. आणि मग एखाद्या दिवशी असा फटका बसवतात की मग हां खडबडून जाग व्हायला पाहिजे, असं होतंय आपलं. तर सेवा उपासना ही कंटिन्यू व्हावी ही आईंच्याच चरणी प्रार्थना. अशी वेळ येऊ नये, 15-15 दिवस तयारी करावी आणि <laughs> नंतर उपासना नाही घडावी आणि बरोबर आईंनी शिक्षा द्यावी, असं कुणाच्या बाबतीत घडू नये. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हां, नंबर ज्यांना ज्यांना पाहिजे होता तो नंबर आलेला आहे. तर नंबर सांगते तुम्हाला मी, एक मिनिट, मी आत्ताच इथे, हां, तर नंबर आहे 8668434562. परत एकदा नंबर सांगते, 8668434562. हे नंबर जो आहे याच्यावरती तुम्ही मला कधीही नाही 2 ते 3 या वेळातच कॉल करा मला. आणि हा नंबर मी आता चालू करेन उद्या वगैरे. तर ज्या दिवशी हा व्हिडिओ पोस्ट होईल त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून तुम्ही मला कॉल करू शकताय आणि तुमचे काय अनुभव असतील तर सांगू शकताय. बाकी कुंडली वगैरे अशा काही गोष्टींसाठी फोन करू नका. मी ज्योतिषी नव्हे. अनुभव वगैरे आपले शेअर करून जास्तीत जास्त लोक जी सेवेत आहे त्यांची सेवा आणखी जरा जास्त करण्यासाठी प्रोत्साहन मिळावं आणि जे अडचणीत असतील त्यांना पण हां सेवा केल्यावर आपल्याला मेवा मिळणार आहे हे इन्स्पायर होऊन आणि व्यवस्थित सेवा करावी सगळ्यांनी. आणि जे सेवेत नाही आहेत त्यांनी सेवेत यावं, ह्याच्यासाठी आपल्याला अनुभव शेअर करायचे आहेत. तर जर तुम्हाला वाटत असेल की आपला अनुभव शेअर व्हावा तर ह्या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉन्टॅक्ट करा मला आणि 2 ते 3 या वेळेतच करा, म्हणजे त्या वेळेत बोलू शकते मी. तर इतर वेळी फोन करू नका प्लीज. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपालकृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.